गेल्या काही दिवसात राज्यात पावसाचा जोर वाढलेला आहे. यातच आज कुठे आणि किती पाऊस अपेक्षित आहे याचा आढावा आपण घेणार आहोत. तसंच अठ्ठ्याण्णवावं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन हे एकोणीसशे चौपन्न नंतर पहिल्यांदाच राजधानी दिल्लीत होणार आहे. तर विद्यार्थ्यांमध्ये स्मार्टफोनच्या अतिवापरामुळे जगभरात नकारात्मक परिणाम होत असल्याची बाब एका आंतरराष्ट्रीय संशोधनातनं समोर आलेली आहे. यासह भारताचा बॅडमिंटनपटू लक्ष्य सेन हा आज ऑलिम्पिकमध्ये ब्रॉन्झ पदकासाठी प्रयत्न करणार आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज पाच ऑगस्ट, वार सोमवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे पावसाची. राज्यात मान्सून सक्रिय झाल्यामुळे सर्वत्र पावसाचा जोर वाढलेला आहे. पुण्यात दोन दिवसांपासून सतत पाऊस सुरू असून कोकण घाट माथ्यावर सुद्धा पावसानं जोरदार दणका दिलेला आहे. यातच हवामान विभागानं काहीसा दिलासा देत आजपासनं राज्यात पावसाचा जोर कमी होण्याची शक्यता असल्याचं म्हटलंय. असं असलं तरीही कोकण घाटमाथ्यावर तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा इशारा सुद्धा हवामान विभागानं दिलेला आहे. तर विदर्भात विजांसह जोरदार सरींचा अंदाज सुद्धा हवामान विभागानं वर्तवलाय. राज्यात पावसाचा जोर हळूहळू कमी होणार आहे, पण आज सातारा जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. तर पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक, पुणे यासह कोल्हापूर या जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा इशारा येलो अलर्ट आहे. विदर्भात विजांसह पावसाची शक्यता आणि उर्वरित राज्यात हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे साहित्य संमेलनाची. यंदाचं अठ्ठ्याण्णवावं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन एकोणीसशे चौपन्न नंतर म्हणजेच तब्बल सत्तर वर्षांनंतर राजधानी दिल्लीत होणार आहे. या साहित्य संमेलनासाठी यंदा सात संस्थांची निमंत्रणं आली होती. त्यापैकी स्थळ निवड समितीनं तीन ठिकाणांची पाहणी केली होती. यात पुण्याच्या महाराष्ट्र साहित्य परिषदेची इचलकरंजी शाखा, मुंबईतली नॅशनल लायब्ररी आणि दिल्लीतल्या सरहद संस्थेच्या जागांना भेटी देण्यात आल्या होत्या. या संमेलनासाठी जागा, निवास व्यवस्था, संस्थेचं मनुष्यबळ, पुस्तक प्रदर्शनासाठीची जागा इत्यादी बाबींचा विचार करून दिल्लीच्या सरहद संस्थेची निवड करण्यात आलेली आहे. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळण्यासाठी पाठपुरावा वाढावा, यासोबतच दिल्लीतल्या मराठी भाषा रसिकांमधला सुसंवाद वाढण्यासाठी दिल्लीतलं संमेलन हे फायदेशीर ठरेल.
तसंच सरहद संस्थेचा अनुभव, त्यांच्याकडील मनुष्यबळ आणि दिल्लीतल्या तरुणांची संख्या पाहता हे संमेलन दिल्लीत घेण्याचा निर्णय घेण्यात आल्याचं सांगण्यात आलंय. तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशी यांच्या अध्यक्षतेत एकोणीसशे चौपन्न मध्ये दिल्लीत साहित्य संमेलन झालं होतं. मात्र त्यावेळी अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळ अस्तित्वात नव्हतं आणि आता या अठ्ठ्याण्णवाव्या संमेलनाचे अध्यक्ष निवडण्यासाठी पुण्यात पाच आणि सहा ऑक्टोबर रोजी बैठक होणार असून त्यात दिल्लीतील संमेलनाचे अध्यक्ष कोण होणार हे निश्चित होईल. पॉडकास्टची पुढची बातमी आहे एका गुन्ह्यासंबंधीची. देशभरात गेल्या काही दिवसांपासून पूजा खेडकर प्रकरण चांगलंच गाजतंय. या बनावट अपंगत्व प्रमाणपत्राद्वारे I A S झालेल्या पूजा खेडकरचा कित्ता बेस्टमधल्या चक्क साठ चालक वाहकांनी गिरवल्याची गंभीर बाब समोर आली आहे. त्यांनी बनावट अपंगत्वाचे प्रमाणपत्र दाखवून बेस्टमध्ये चालक वाहकाऐवजी सोयीची कार्यालयीन कामं मिळवली आहेत. बेस्टमधल्या अनेक कर्मचाऱ्यांनी बनावट अपंगत्व प्रमाणपत्र दाखवून सोयीचं कार्यालयीन काम मिळवून घेतलंय. या प्रकरणी बेस्ट प्रशासन मुंबई उच्च न्यायालयात गेलं असता न्यायालयानं या प्रकरणाची तत्काळ चौकशी करावी असे आदेश दिले आहेत. मात्र सहा महिने उलटून सुद्धा चौकशी सुरू झालेली नाहीये. त्यामुळे या बनावटगिरीचा भांडाफोड झाला तर अनेक अधिकारी कर्मचाऱ्यांच्या नोकरीवर गदा येण्याची शक्यता वर्तवली जातीये. पी डब्ल्यू डी कायदा एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये सुरुवातीला सात प्रकारच्या अपंगत्वाचा समावेश होत होता. त्यानंतर आर पी डब्ल्यू डी कायदा दोन हजार सोळा अनुसार त्यात आणखी पंधरा आजारांचा समावेश करण्यात आलेला आहे. या दोन्ही कायद्यातल्या तरतुदींनुसार शासकीय कर्मचाऱ्यांना अपंगत्व आल्यास त्यांची ते कार्यरत असलेल्या वेतनावर आणि सेवेचे फायदे असलेल्या इतर पदांवर बदली करण्यात येते. यासाठी संबंधितांनी वैद्यकीय प्रमाणपत्रासह अपंगत्वाचं प्रमाणपत्र सुद्धा सादर करावं लागतं. या नियमाचा गैरफायदा घेत बेस्टमधल्या काही चालक वाहकांनी स्वतः अनफिट असल्याचं सांगून बनावट अपंगत्वाचं प्रमाणपत्र सादर करत सोयीच्या ठिकाणी नियुक्ती पदरात पाडून घेतलेली आहे. त्यांच्याकडनं क्लार्क, शिपाई अशी नोकरी मागितली जाते. अशा प्रकारची साठ पेक्षाही जास्त प्रकरणं असल्याचं निदर्शनास आलेलं आहे. पॉडकास्टची चौथी बातमी आहे मोबाईलच्या वापरासंबंधीची. विद्यार्थ्यांमध्ये स्मार्टफोनच्या अतिवापरामुळे जगभरात नकारात्मक परिणाम होत असल्याची बाब ग्लोबल एज्युकेशन मॉनिटरिंगच्या अहवालात समोर आली आहे. टेक्नॉलॉजी इन एज्युकेशनवरला हा अहवाल युनेस्कोनं प्रकाशित केलेला आहे. यामध्ये मोबाईल जवळ असल्यामुळे विद्यार्थ्यांचं लक्ष विचलित होऊन त्यांच्या अध्ययनावर वाईट परिणाम होतोय असं म्हणण्यात आलेलं आहे. या संशोधनातनं माहिती तंत्रज्ञान, स्मार्टफोनचा अतिरिक्त वापर आणि विद्यार्थ्यांच्या कामगिरीत नकारात्मक सहसंबंध जोडण्यात आलेला आहे.
मोबाईलच्या सानिध्यामुळे चौदा देशांमधल्या विद्यार्थ्यांचं लक्ष हे विचलित होत असल्याचं या अहवालातनं लक्षात आलेलं आहे. तरीही चारपैकी एकाच देशानं शाळेमध्ये विद्यार्थ्यांच्या स्मार्टफोनवर बंदी आणलेली आहे असंही अहवालात नमूद करण्यात आलेलं आहे. या संशोधनात जगातल्या चौदा देशातल्या पूर्व प्राथमिकपासून ते विद्यापीठापर्यंतच्या स्तरांपर्यंत विद्यार्थ्यांच्या स्मार्टफोन वापराचा अभ्यास करण्यात आला. शाळेतल्या तंत्रज्ञानाच्या वापराचं कमी, मध्यम आणि उच्च असं वर्गीकरण केलं तर तंत्रज्ञानाचा मर्यादेपेक्षा अधिक वापर शैक्षणिक कामगिरीला खालावतोय असा संबंध दिसून आला. तर त्याचा मध्यम वापर केला तर मात्र शैक्षणिक कामगिरी उंचावते असं सुद्धा निदर्शनास आलेलं आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे आरोग्यासंबंधीची. मानसिक रुग्णांवर होणारे उपचार हे त्यांच्या आजाराच्या तीव्रतेवर ठरत असतात. आजारानं त्रस्त असलेल्या गंभीर रुग्णांनाच रुग्णालयात दाखल करून त्यांच्या उपचारांची गरज भासते. मात्र आता मानसिक रुग्णांसाठी ई मानस ही नवीन उपचारांची वेबसाईट तयार केली जाते. त्यातनं मानसिक रुग्ण स्वतःच्या उपचारांची पद्धत ठरवू शकणार आहेत. मानसिक रुग्णांसाठी राज्याच्या आरोग्य विभागानं हा पुढाकार घेतला असून त्या अंतर्गत ई मानस ही वेबसाईट तयार केली जाते. या वेबसाईटवरनं मानसिक रुग्ण स्वतः एक इच्छापत्र तयार करू शकणार आहेत. ज्यावेळेस रुग्ण पूर्णपणे शुद्धीत असतील त्यावेळेस ते या वेबसाईटवर येतील आणि फॉर्म भरतील, आपली उपचार पद्धती लिहू शकतील. जर भविष्यात रुग्ण विचार करण्याच्या, समजून घेण्याच्या स्थितीत नसतील तर आपल्याला कोणत्या प्रकारचे उपचार डॉक्टरांनी द्यावेत यासह भविष्यात वारस कोण असेल हे देखील ते यामध्ये नोंद करू शकतील. यासह या वेबसाईटवर सरकारी व खाजगी मानसोपचार तज्ज्ञांना सुद्धा त्यांच्या रुग्णांची नोंद ठेवावी लागणार आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे पॅरिस ऑलिम्पिकची. भारतासाठी पॅरिस ऑलिम्पिकमध्ये आजचा महत्त्वाचा दिवस आहे, कारण आज बॅडमिंटनपटू लक्ष्य सेन हा त्याची ब्रॉन्झ मेडलची मॅच खेळणार आहे. संपूर्ण देशाचं लक्ष या सामन्याकडे असणार आहे. तसंच आज इतर कोणते खेळाडू पदकासाठी मैदानात उतरतायत जाणून घेऊयात प्रणाली कोदरेकडनं.
पॅरिस ऑलिम्पिकमध्ये रविवारचा दिवस भारतासाठी खरं तर कडूगोड आठवणी देणारा ठरला आहे. पण आता जवळपास रोजच भारताचे मेडलचे सामने पाहायला मिळणार आहेत. आता सर्वात महत्त्वाचा सामना आज बॅडमिंटनमध्ये लक्ष्य सेनचा होईल. तो ब्रॉन्झ मेडलसाठी आज खेळणार आहे. त्याला मलेशियाच्या झी जिया ली याच्या विरुद्ध हा सामना खेळायचा आहे. लक्ष्य सेन या स्पर्धेत चांगल्या फॉर्ममध्ये, मात्र त्याला रविवारी विक अनुभवी विक्टर विरुद्ध सेमीफायनलमध्ये पराभूत व्हावं लागलं होतं. त्यामुळे त्याला गोल्ड मेडलच्या मॅचमध्ये पोहोचता आलं नाही आहे. पण आता त्याला ब्रॉन्झ मेडल जिंकण्याची संधी आहे. लक्ष्य सेनने जर हे ब्रॉन्झ मेडल जिंकलं तर तो सायना नेहवाल आणि पी व्ही सिंधू यांच्यानंतर ऑलिम्पिक मेडल जिंकणारा तिसराच भारतीय बॅडमिंटनपटू ठरणार आहे. तो पहिलाच भारतीय पुरुष खेळाडू ठरेल ज्यानं बॅडमिंटनमध्ये ऑलिम्पिक पदक जिंकलं असेल.
याशिवाय आज ॲथलेटिक्समध्ये महिलांच्या फोर हंड्रेड मीटर शर्यतीची क्वालिफायर्स होणार आहे, त्यात किरण पहल सहभागी होईल. त्याचबरोबर थ्री थाउजंड मीटर स्टीपलचेसमध्ये महाराष्ट्राचा अविनाश साबळे सहभागी होणार आहे. टेबल टेनिसमध्येही भारत आणि रोमानिया यांच्यात राऊंड ऑफ सिक्स्टीनचा सामना होईल. नेमबाजीत स्कीट प्रकारातील मिश्र दुहेरीचे क्वालिफायर्स होणार आहेत. कुस्तीलाही सुरुवात होत होतीये. निशा दहिया अडुसष्ट किलो वजनी गटात खेळताना दिसणार आहे. आता आजच्या दिवसात भारतासाठी चौथे मेडल येणार का हे पाहावं लागेल.
पॉडकास्टची शेवटची बातमी आहे मनोरंजन क्षेत्रातली. केरळच्या वायनाडमध्ये झालेल्या भूस्खलनात अनेकांना आपला जीव गमवावा लागलाय. या दरम्यान दुर्घटनेनंतर इथल्या नागरिकांच्या मदतीसाठी चित्रपट क्षेत्रातल्या कलाकारांनी पुढाकार घेतलेला आहे. दाक्षिणात्य चित्रपटातील प्रसिद्ध अभिनेते चिरंजीवी आणि त्यांचा मुलगा रामचरण या दोघांनी मिळून वायनाड इथल्या नागरिकांना पुनर्वसनासाठी मुख्यमंत्री सहायता निधीला एक कोटी रुपये देण्याची घोषणा केली आहे. त्याचप्रमाणे तेलुगू अभिनेता अल्लू अर्जुन सुद्धा मुख्यमंत्री सहायता निधीला पंचवीस लाख रुपयांची मदत देऊ करतोय. अल्लू अर्जुननं सोशल मीडियावरनं याबाबत माहिती दिली आहे. यासोबतच मलयाळम अभिनेते मोहनलाल यांनी सुद्धा तीन कोटी रुपये देण्याचं शनिवारी जाहीर केलं होतं. चित्रपट अभिनेता कमल हसन, सूर्या, विक्रम, विघ्नेश सिवन यांच्याचप्रमाणे अभिनेत्री नयनतारा यांच्यासह अनेक अभिनेते आणि अभिनेत्रींनी केरळच्या मुख्यमंत्री सहायता निधीसाठी मदत देऊ केली आहे. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Amit Ujagare. वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.